नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज अशी रेसिपी घेऊन आलेली आहे का तुम्ही कधी बघितली नसेल ना बनवली नसेल. नक्कीच माझा व्हिडिओ बघा आणि रेसिपी बघा. उपवासाची बालुशाही. आपण आज उपवासाची बालुशाही बनवणार आहे. तर कशाची, तर याला हिंदीमध्ये शकरकंदी म्हणतात, मराठीमध्ये रताळू म्हणतात. तर याच्यापासून बनणारी बालुशाही बनवलेली आहे. त्याला आपण बालुशाही म्हणू शकतो, अंजीर पण म्हणू शकतो, गुलाबजामुन पण म्हणू शकतो. आपल्याला जे नाव आवडलं ते द्यायचं. तर चला बघूया कशी बनवायची ती. नक्कीच माझा पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप नका करू, पूर्णपणे बघा आणि जशी मी बनवली तशी परफेक्ट तुमची बनणार रेसिपी. तर चला बनवूया आपण, बघूया काय मटेरियल लागते. जास्त काही नाही लागत, मिल्क पावडर आणि शकरकंदी म्हणजेच रताळं. एक गिलास पाणी घातलेलं आहे आपण. आता या पाणी घातलेलं आहे. आता आपण हे पॉट यावरती ठेवूया. याला धुवून स्वच्छ घेतलेला आहे, स्टीम करायला कापून ठेवलेला आहे. आता कवर करून ठेवूया. हे बघा, आता बघूया आपण आपले रताळे झालेले असेल, झालेले आहे. तर याला काढून घेऊया. हे थंडे झालेले आहे. तर आता आपण यावरची साल काढूया. साल काढून झालेली आहे. तर आपण आता या प्लेटमध्ये काढून ठेवूया. आपण याला असं खिसून घेऊ शकतो, आपण मॅश करू शकतो, पण खिसल्याने एक बी गुठली नाही राहणार, छान मस्त होणार. मॅश केल्याने पण नाही राहत, पण त्याला थाडे असेल तर, थाडे नसेल तर काही एवढी गरज नाही, मॅश केलं तरी चालेल. आपले खिसून झालेलं आहे. जाड तलवेची आहे, पातळ नाही ठेवायची. हे पाणी 2 कप घेणार आहे या वाटीने. ते साखर असल्यामुळे 2 वाटी पाणी घालायचं, मस्त बनणार. आणि जे विरघळेपर्यंत हे चम्मच हलवत राहायचा. आणि यामध्ये थोडं केसर असेल तर केसर घालायचं, कारण छान कलर येतो. थोडा अर्धा चम्मच विलायची पावडर, 4-5 विलायची पावडरचं पावडर करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घातलेलं आहे. आणि आता याला थोडं गाढ होईपर्यंत कमी गॅसवरती ठेवायचं. साखर विरघळेपर्यंत असा चम्मच हलवत राहायचा. नंतर हे बघा विरघळत आली साखर. आता याला आपण कमी गॅसवर ठेवूया. रेडी होईपर्यंत आपण तोपर्यंत रताळं म्हणते ते आपण त्याचं पेस्ट बनवून घेऊया. एक छोटा चम्मच विलायची घातलेली आहे, विलायची पावडर. विलायची पावडरनी स्वाद येते. आता मी हे जायफळ खिसून घालते आहे. डायजेशनसाठी जायफळ खूप चांगलं असते, म्हणताना जायफळ घालायचं असते. हे एक वाटी घेतलेलं आहे, तर हे अशा या वाटीने 4 वाटी मी मिल्क पावडर घेतलेला आहे. त्याला आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊया. एक वाटी घातलेलं होतं, आता दुसरी वाटी घालते आहे. तर जोपर्यंत याचा डो बनते नाही तोपर्यंत आपल्याला घालायचा आहे दूध पावडर. 5 कप मिल्क पावडर घेतलेला आहे. तर बघा छान आपला हे डो मस्त बनलेला आहे, रेडी झालेला आहे. याला 2 मिनिटं रेस्ट करूया, तोपर्यंत बघूया आपण आपला पाक रेडी झाले का आहे का. हे बघा आपला पाक रेडी झालेला आहे. जसं मध असते ना, मध सारखं झालं पाहिजे, त्याकरता आपण हे याप्रमाणे पाक बनवायचा असते. आता याला थंड करायला ठेवूया, तोपर्यंत आपण गुलाबजामुन बनवून घेऊया. मळताना 1 चम्मच आपण तूप घालायचं. स्मूथ आणि मऊ डो बनते आपला आणि गुलाबजामुन खूप छान येते. यामध्ये गुठली पकडली नाही पाहिजे, त्याकरता आपल्याला छान असं मळून घ्यायचं. हे डो रेडी झालेला आहे. आता आपण याचे गुलाबजामुन बनवून घेऊया. तर त्यासाठी हाताला तूप लावून घ्यायचं. तूप उपवासाला चालते, तेल पण लावू शकता, पण तेल मुंगफलीचं शेंगदाण्याचं तेल लावावं लागेल. साधं तेल सोयाबीनचं चालत नाही, कारण उपवासाला चालत नाही, त्यामुळे तूपच लावायचं. तुपा गोल गोल तुपानी टेस्ट वेगळी येतो आणि शेंगदाण्यानी टेस्ट बदलते, तर उपवासाला शेंगदाणे चालतं. हे बघा मी याला अशी शेप देणार आहे, छोटे बॉल घेऊन अशी शेप देणार आहे मी. याला अंजीर पण म्हणू शकता, गुलाबजामुन पण म्हणू शकता, डोनेट पण म्हणू शकता. तर या पद्धतीने मी हे उपवासाचे गुलाबजामुन बनवू. असा गोल घेतला आणि याला प्रेस केलं. प्रेस केलं म्हणजे ह्या असा या पद्धतीने आलेला आहे. तर याला आपण असं होल करून घ्यायचं, म्हणजे हे अंजीर.
उपवासाचे रताळापासून बनलेले अंजीर, मी याला अंजीर नाव ठेवलेलं आहे. बालुशाही, याला बालुशाही म्हणतात, अंजीर म्हणतात किंवा उपवासाची रताळाची वडी. तर आपण कढाईमध्ये तूप घातलेलं आहे, तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे अंजीर घालूया. ही बालुशाही घातलेली आहे. कमी गॅसवरती होऊ द्यायची, जास्त ते तूप गरम होईपर्यंत फुल ठेवायचा गॅस. गरम झाल्याच्या नंतर कमी गॅसवरती हे बघा, उपवासाची ही बालुशाही आहे. तुम्ही याला जे आवडेल ते नाव देऊ शकतो आपण. तर जोपर्यंत हे खालून होत नाही तोपर्यंत त्याला पलटावायचं नाही, कारण हे फुटायची भीती असतं. त्यामुळे याला खालून पूर्णपणे होऊ द्यायचं, त्याच वेळेस याला पलटवून घ्यायचं. ओके, ब्राऊन कलर आला काच याला पलटवून घ्यायचं, कारण यामध्ये मिल्क पावडर आहे. हे बघा, आता आपले हे अंजीर किंवा बालुशाही आपली तयार आहे. तर काढून घेऊया. हे पूर्णपणे झालेले आहे. याला कलर बघा किती सुंदर आणि छान आलेला आहे. असाच कलर आला पाहिजे. किती सुंदर आणि मस्त दिसते आहे, खायला पण तेवढेच टेस्टी आहे ही बालुशाही. आपला पाक थंडा झालेला आहे, ते पॉटमध्ये काढून घेऊया. झालेले आहे, हे काढून घेऊया आपण. पॉटमध्ये काढते आहे. हा किती छान आणि मस्त कसा घट्ट आलेला आहे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. बघा, आता या पाकामध्ये आपण हे बालुशाही घालूया. याला मी अंजीर नाव दिलेलं आहे, पण बालुशाही पण म्हणू शकता. तुम्ही काय नाव देता ते मला नक्कीच किती मस्त पाक झालेला आहे, खूप छान झालेला आहे. आणि हे अंजीर पण खायला टेस्टी खूप झालेले आहे. नक्कीच मला कमेंट करा का ही रेसिपी कशी झालेली आहे, हिला काय नाव द्यायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, कारण मला सपोर्ट करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फ्रीमध्ये होते आणि माझी फॅमिली वाढते. तर प्लीज मला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद, thank you. आपण जे रेग्युलर गुलाबजामुन बनवतो त्याच्यापेक्षा खूप टेस्टी आणि खूप छान, उपवासाला पण चालणार असे पण गेस्ट आले आपल्या घरी तर हे जर गेस्टला स्वीट म्हणून बनवले तर खूपच छान होणार आणि टेस्टी लागणार. ते पण म्हणणार का काय पाहुणचार केला होता, खूपच मस्त गुलाबजामुन बनले होते. तर नक्कीच तुम्ही हे ट्राय करा आणि मला कमेंट करा. धन्यवाद.